नमस्कार, श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. आपल्या व्हिडिओची सुरुवात ही स्वामी महाराजापासूनच होती. आणि ताईंनो, मी आज कुठं जाणार आहे ते सांगते. तर मी जाणार आहे अंबडच्या देवीला, म्हणजेच अंबडच्या देवीला दर्शनासाठी जाणार आहे. हा व्हिडिओ थोडा उशिरा येत आहे. मंगळवारी सकाळी आम्ही सगळे आवरून अंबडच्या देवीला दर्शनाला निघालो. तर खूप दिवस झाले अंबडच्या देवीचं दर्शन नाही घेतलं, पण का जायचं होतं मला अंबडच्या देवीला दर्शनाला ते तुम्हाला मी पुढं सांगतेच. तर माझी आजी रवना पराडा हा अंबडवरून दहा पंधरा किलोमीटरच्या अंतरावर आहे. तिचं माहेर असल्यामुळं ती कधी पण त्या देवीला जायची व तिचे जे इच्छा आहेत त्या देवीला मागायची आणि त्या पूर्ण झाल्याच्या नंतर, म्हणजेच त्याला नवस म्हणतात, त्या पूर्ण झाल्याच्या नंतर ती जे काय बोलली ते करून घ्यायची. तसंच नवरात्रामध्ये सुद्धा नऊ दिवस माझ्या आजी त्या देवीच्या दारामध्ये बसायची परडी घेऊन. तसंच मी छोटे असताना आजीसोबत जायची आणि आम्ही दोघी बहिणी आहोत. आम्ही दोघी बहिणी, माझा एक छोटा भाऊ, तिने असाच सहज नवस केला होता की मला तिसरा नातू झाला तर मी तुझ्या दारामध्ये नऊ दिवस परडी घेऊन बसल. तर आजी नऊ दिवस बसली. आणि दुसरी गोष्ट म्हणजे काय, तर तिथे एक शिखर आहे, त्या शिखरावरती जो बाळाचं नवस आहे त्यांना तीन वर्ष त्या बाळाला छोटा आहे तोपर्यंत त्या शिखरावरून खाली झोळी धरतात आणि फेकतात. तर पहा आईचं म्हणजे सत्व, आणि ते नवस पूर्ण पण होतात. मला भाऊ झाला आणि आजीचा तो नवस पूर्ण झाला. तसंच काहीतरी मी सुद्धा आज नवस केला होता, जे की तुम्ही समोर पाहत आहे. ज्या देवीच्या पायऱ्या आहेत त्या मी गुडघ्यावरती चलन असा नवस केला होता. तो कशासाठी ते पण सांगते. आहो शेतामध्ये काम काही करत नाहीत, पण एक दिवशी त्यांना गडी भेटला नाही, पाऊस चालू होता म्हणून त्यांनी खत मारलं. खत मारल्याचा त्यांना म्हणजे त्रास झाला. त्रास झाला की काम करायची सवय नाही, त्यांचा गुडघा खूप सारा सुजला. सुजल्यामुळं डॉक्टरांकडे गेल्याच्या नंतर डॉक्टर म्हणे पाणी झाले एके दिवसातच, तुम्हाला ते ऑपरेशन करावं लागेल. तर मी सहज तन मन धनाने व आजीच्या शिक्षण म्हणजे जे शिक्षक जे शिक्षण होतं त्या शिक्षणामुळं मी बोलले की आई, मी तुझे ज्या पायऱ्या आहेत त्या गुडघ्यावरून चढून मी तुझं दर्शन घेईन. माझ्या आहोंचा गुडघा एकदम नॉर्मल होऊ दे. एका रात्रीमध्ये त्यांच्या गुडघ्याची सूज वसरली व डॉक्टरांनी सुद्धा सांगितलं आता काहीच गरज नाही म्हणे, एवढ्या गोळ्या खा, बरोबर होऊन जाते. असं ह्या आईचं सत्व आहे. आणि आपण जे लहानपणापासून शिकतो किंवा माझा खूप देवावरती विश्वास आहे, तुमचा आहे का नाही हे नक्की कमेंट करून.
प्रत्येकाचा प्रत्येकाचा देवावरती विश्वास पाहिजे आणि माझी ती इच्छा आईंनी पूर्ण केली. तुमचीसुद्धा काही इच्छा असेल तर देवावर श्रद्धा ठेवा, नक्की पूर्ण होईल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला तर लाईक, सबस्क्राईब करा.